यानंतर क्रियापदानंतरचा त्याच्या पुढचा प्रकार येतो adverb, म्हणजेच क्रियाविशेषण अव्यय. त्याची व्याख्या पाहूयात. एखादे क्रियापद, विशेषण किंवा दुसरे एखाद्या विशेषणाबद्दल अधिक माहिती देणाऱ्या शब्दाला adverb म्हणजेच क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. वाक्यातील क्रियापदाला when, where, how, how many, how much या प्रश्नार्थक शब्दांनी प्रश्न विचारल्यास येणारे जे उत्तर असते ते adverb असते. त्याची इंग्लिशमध्ये डेफिनेशन पाहूयात. Words that tell us something more about verbs or adjectives or other adverbs are called adverbs. There are 8 kinds of adverbs in English. इंग्लिशमध्ये या क्रियाविशेषणाचे 8 उपप्रकार होतात, ते पुढील प्रमाणे. Adverb of time, कालदर्शक क्रियाविशेषण. अशा वाक्यात काळ किंवा वेळ दर्शवणारे शब्द क्रियापदाला लागून आलेले असतात. हे ओळखण्यासाठी क्रियापदाला व्हेनने प्रश्न विचारतात. क्रियेची वेळ सूचित करणाऱ्या शब्दांना कालवाचक क्रियाविशेषण असे म्हणतात. विशेषणाला LY प्रत्यय लावून adverb बनवले जाते. For example, yesterday, today, tomorrow, late, now, ago, after, before. याची वाक्यात उपयोग पाहूयात आपण. Aradhya goes to school daily. यामध्ये डेली हा adverb आहे. त्यानंतर second example, you are late today. या वाक्यामध्ये आर हा वर्ब आहे, मग त्या वर्बबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द लेट आहे, म्हणून त्याला लेट हा adverb म्हटला जातो. 3, she plays every day. यामध्ये एव्हरी डे हा शब्द प्लेज या वर्बबद्दल अधिक माहिती सांगतो, म्हणून एव्हरी डे हा adverb झाला. 4, I wake up early. इथं अर्ली हा adverb आहे. 5, I have not heard this before. इथं बिफोर हा शब्द adverb आहे. Next, he ran a little fast. या वाक्यामध्ये फास्ट हा adverb आहे. आणि seventh one, meet me after 7 o'clock in the evening. इथं आफ्टर हा शब्द adverb म्हणून आलेला आहे. या सर्व 7 वाक्यांमध्ये जे adverb वापरले गेलेले आहेत ते सर्व कालदर्शक adverb आहेत. यानंतर दुसरा प्रकार adverb of place, स्थलवाचक क्रियाविशेषण. त्याची व्याख्या मराठीत पाहूयात. अशा वाक्यात एखादे स्थळ किंवा ठिकाण दर्शवणारे शब्द क्रियापदाला लागून आलेले असतात. हे ओळखण्यासाठी क्रियापदाला व्हेअरने प्रश्न विचारावे. याचे एक्झाम्पल्स बघूयात. Here, there, down, below, everywhere, inside, outside, near, in, out, over, above, below, etcetera. त्याचे वाक्यात उपयोग पाहूयात. Please come inside the hall. या वाक्यामध्ये इनसाइड हा adverb of place आहे. दुसरा, Anushka is playing on the ground. या वाक्यामध्ये ऑन हा adverb of place आहे. तिसरे वाक्य, the bird is flying over the tree. या वाक्यामध्ये ओव्हर हा शब्द adverb आहे.
Next, my teacher is sitting near me. या वाक्यात नियर हा adverb ऑफ प्लेस आहे. पाचवं, the train stopped at the station. या वाक्यामध्ये ॲट हा शब्द adverb आहे. आणि शेवटचं, the ball is in the box. यामध्ये इन हा शब्द adverb म्हणून वापरला गेला आहे. यानंतर तिसरा प्रकार, adverb ऑफ मॅनर, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. त्याची व्याख्या, अशा वाक्यात एखाद्या क्रियेची रीत किंवा तऱ्हा म्हणजेच पद्धत दाखविलेली असते. हे ओळखण्यासाठी क्रियापदाला हावने प्रश्न विचारला जातो. For example, slowly, quickly, badly, bravely, loudly, nicely, happily, etcetera. Examples, the plants were growing nicely. या वाक्यात नाईसली हा adverb आहे. Jack fought bravely. Read the lesson loudly. We went home happily. She is learning English slowly. He gave me the money quickly. या सर्व वाक्यांमध्ये पहिल्या वाक्यात नाईसली, दुसऱ्यामध्ये ब्रेवली, तिसऱ्यामध्ये लाऊडली, चौथ्या वाक्यात हॅपीली, पाचव्यात स्लोली आणि सहाव्या वाक्यात क्विकली हे सर्व वाक्य adverb ऑफ मॅनर म्हणजेच रीती दर्शविणारे क्रियाविशेषणे अव्यय आहेत. Next, number 4, adverb of frequency म्हणजेच संख्यावाचक क्रियाविशेषण. अशा वाक्यात घटना किती वेळा घडली हे दाखवणारे शब्द क्रियापदाला लागूनच आलेले असतात. हे ओळखण्यासाठी क्रियापदाला how often म्हणजेच किती वेळा असा प्रश्न विचारला जातो. याची उदाहरणं पाहूयात. Once, twice, always, never, often, frequently, just, only, again, much, hardly, seldom, regularly, etcetera. यांचे वाक्यात उपयोग पाहूयात. Omkar always comes early to school. 2. She never listens to anybody. 3. I have gone to Delhi only once. And 4. Yusuf seldom come here. या पहिल्या वाक्यामध्ये ऑलवेज, दुसऱ्या वाक्यात नेव्हर, तिसऱ्या वाक्यामध्ये वन्स आणि चौथ्या वाक्यामध्ये सेल्डम हे सर्व adverb ऑफ फ्रिक्वेन्सीचे उदाहरणं आहेत. यापुढील प्रकार adverb of degree oblique quantity म्हणजेच प्रमाणवाचक क्रियाविशेषण. अशा वाक्यात प्रमाण, परिणाम किंवा मोजमाप तसेच माप दर्शविणारे शब्द वापरतात. हे ओळखण्यासाठी हाऊ मचने प्रश्न विचारला जातो. Examples: too, enough, very much, very much, little, almost, fully, partly, only, etcetera. त्या शब्दांचे वाक्यात उपयोग पाहूयात. Nasruddin was too careless. I have a little morning. It is extremely hot today. They fully agree with me. या चारही वाक्यामध्ये पहिल्या वाक्यात टू, दुसऱ्या वाक्यामध्ये लिटल, तिसऱ्या वाक्यात एक्स्ट्रीमली आणि चौथ्या वाक्यामध्ये फुल्ली हे सर्व शब्द adverb ऑफ डिग्रीचे प्रमाण आहेत. यानंतर पुढचा प्रकार adverb ऑफ रिझन, कारणदर्शक क्रियाविशेषणे.
ही क्रियाविशेषणे एका क्रियेचे कारण सांगतात. हे ओळखण्यासाठी क्रियापदाला व्हायने प्रश्न विचारला जातो. त्याचे उदाहरण therefore, hence, because, as, since, so, etcetera. त्याचे वाक्यात उपयोग पाहूयात. Ananya did not study, so she failed. They were hence unable to give the answer. We were there since we could not come to you. आणि last one, Aman stayed at home because he was ill. या चारही वाक्यांमध्ये adverb ऑफ रिझन, कारण दर्शवणारे शब्द पाहूयात. पहिल्या वाक्यामध्ये सो, दुसऱ्या वाक्यामध्ये हेन्स, तिसऱ्या वाक्यामध्ये सिन्स, चौथ्या वाक्यामध्ये because. हे सर्व adverb ऑफ रिझनची उदाहरणं आहेत.